अमेयजी आणि माझी ओळख ही लयभारीच ओळख आहे आणि ती त्यावेळेस झाली. सुरुवात आम्ही दोघांनी मराठीमध्ये एकत्र केली. अं, मी फक्त तीन चित्रपट केले, हे वर्षाला तीन चार करतात, तर ह्यांचा स्पीड काय मला घेता आला नाही. आणि अं, कुठलीही जरी गोष्ट असली तरी मला वाटतं की अमेय अं, एखादा व्यक्ती असतो ना, कुठलं जर काम केलं आपण तर अं, शंभर टक्क्यापेक्षा जास्त अं, काम कसं करावं तर ते अमेयकडून शिकावं. आणि अं, आमची बऱ्याच वेळा चर्चा होती की काय झालं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुठला चित्रपट, काय सब्जेक्ट. त्याच्या व्यतिरिक्त मला वाटतं की एक जो परसेप्शन असतो की मराठी चित्रपट कुठं जरी अडकला तरी ती अडचण सोडवायचं जे सामर्थ्य आहे ते अमेयमध्ये आहे. आणि त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे की मराठी चित्रपटाला कसं महाराष्ट्रात प्राधान्य मिळावं, मराठी चित्रपटांना शोज जास्तीत जास्त कसे मिळावेत, स्वतःचा चित्रपट असेल नसेल ते सगळ्यांसाठी लढतात. आणि मला वाटतं की ही त्यांची खरी कमाई आहे की त्यांच्या एका शब्दावरती महाराष्ट्रातील मला वाटतं की चित्रपट तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे लोक आहेत जे त्यांच्यासाठी उभे राहतील आणि त्यातला मी एक आहे.